कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपण मालगाव येथील प्रगतशील शेतकरी बाबासाहेब बालिशा बने यांच्याशी आजच्या विषयावर गप्पा मारणार आहोत. विषयही इंटरेस्टिंग आहे. अंजीर शेती आपल्या भागात म्हटलं तर पिकत नाही, मात्र सध्या नवीन नवीन प्रयोग करून शेतकरी अंजीर शेती करत आहेत. असाच एक प्रयोग बेडग येथील प्रगतशील शेतकरी रामचंद्र पाटील यांनी केला होता आणि त्याची आपण मुलाखतही घेतली होती. आज आपण बाबासाहेब बालिशा बने यांनी कशा पद्धतीनं अंजीर शेतीचं व्यवस्थापन केलेलं आहे हे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. त्यांना नुकताच आपल्या जिल्ह्याचे कलेक्टर अशोक काकडे साहेब यांच्या हस्ते सुद्धा त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. ते आपल्यासोबत आज बोलण्यासाठी आहेत. मामा नमस्कार. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की आपल्याकडे शेती किती आहे आणि सध्या शेतामध्ये कोणकोणती पिके आहेत?
शेती आमची 3 एकर आहे.
बर.
त्यात पेरू अर्धा एकर आहे, बाकी तोंडली आहे जवळजवळ 0.75 एकर आहे, बाकीचे फुलं आहेत.
ओके. बर. साहेब, तुमच्या घरामध्ये सदस्य किती आहेत आणि शेती सोडता आणि कोणता व्यवसाय आहे का?
नाही नाही, हा एक कोंबड्या किंवा शेरडं हे फार जनावरांचं आहे, हे आहेच.
हं. हं.
बरं, आमच्या घरात एकूण 11 माणसं आहेत, लहान मोठी.
बर.
ती सगळी शिक्षणावर आता जाणारी आहेत.
बर.
तर हा ही सगळी मिळूनच आम्ही घरच्या ह्याच्यावर करत असतो.
हं, हं. हं, हं, हं. आपला जो मिरज पूर्व भागाचा पट्टा आहे हा द्राक्ष पट्टा किंवा ऊस पट्टा म्हणून ओळखला जातो.
होय होय होय
मात्र आपण एक वेगळाच प्रयोग केलेला आहे अंजीर शेती लावून.
होय होय.
मग अंजीर हे लावायचं कशा पद्धतीने नियोजन झालं, कसं सुचलं अंजीर लावायचं?
हे कसं आहे, पुरंदर बघा, आम्ही वर्षाला दिंडीला जातो आहे.
हं.
त्यामध्ये तिथं अंजिराचं उत्पादन किंवा तिथे एक सरसाधारण आम्ही एक चालना माहिती करून घेतली.
हं.
त्याच्यानंतर म्हटलं हे बागेपेक्षा आपणाला हे सोयीस्कर आहे.
हं.
बागेचा खर्च आणि उत्पादन जर विचार केला तर त्याच्यात तोड मिळवणी सकट आताच्या रेटप्रमाणे होत नाही.
हं. हं.
म्हणताना आम्ही ह्या अंजीरच्या ह्याच्यात मग पुरंदरवरून तिकडनं जेजुरीकडनं ते नर्सऱ्या मागवून घेतल्या आणि त्याच्यावर मग आम्ही लावण केली.
हं. हं.
हा ह्या जे सेंद्रिय पद्धतीवर आता सुरुवात केल्या, हा त्याचा रिस्पॉन्स आता सुरुवातीला चांगला मिळायला लागला.
हं. बर. आता मला सांगा की अंजीर लावलाय, कधी किती दिवस झाले लावून अंजीर आता?
अजून 1 वर्ष झालं नाही, 9-10 महिने झाले.
हं, हं, हं. बर. बने साहेब, अंजीर शेतीचा असा काय हंगाम ठरलेला आहे काय? वर्षामध्ये कोणत्या हंगामात अंजीर शेतीची लागवड करावी?
सर्वसाधारण जूनमध्येच लागवड होते, कारण पुढं पाण्याचा प्रॉब्लेम येणार नाही ना.
हं, हं.
त्या ह्याच्यामध्येच आम्ही लावतो.
हं.
पावसाळ्याच्या ह्याला झोप बघून त्यावेळेला लावून करायची.
बर.
आता तुमची एवढी शेती मोठ्या प्रमाणात आहे, 11 सदस्य घरातले काम करतायत.
हां.
पाण्याचा स्रोत काय आहे? पाणी कशाचं वापरताय?
आता बोर आहे, विहीर आहे, परत आणि आपले ह्या स्कीमचं पाणी आणि आम्ही घेतो इमर्जन्सी.
हं, हं. <clears throat>
तसं जर पाऊस लाभला, टँक आहे 100 बाय 100चा मोठा.
हं. हं.
ह्या ह्याच्यावर आता आहे ते सगळी ठिबक पद्धत आहे, 3च्या 3 एकर हे ठिबक पद्धतीवर म्हणजे डेव्हलप होत आहे.
हं. हं, हं, हं. हं, हं. अंजीर शेती करत असताना आपण म्हणालात की पुरंदर तालुक्यात आपण बघितला आणि तुम्हाला अंजीर लावायचं सुचलं.
होय.
त्या अगोदर काय त्यामध्ये शेतीमधलं काय अंजीरचं माहिती पूर्ण घेऊन आलता काय? कुणाची दुसरी बाग आपल्या आसपास आहे का? त्या बागेचं कधी निरीक्षण काय केलंय का?
इथं काय आम्ही बघितलं नाही, इथं काय बघितलंच नाही आम्ही.
हां.
फक्त आम्ही वर्षाला दिंडीलाच जातोय, त्याच्यामुळे तिकडला अनुभव जादा घेतला आम्ही.
हं.
आणि त्या ह्याच्यावरच एकदा करत असताना निस्वार्थपणानं किंवा जिद्दीनं जर करणार झालं तर यश 100% आहे.
बरं. अंजीरला जमीन कशी असावी आणि तुमची सध्या जमीन कुठल्या ह्याच्यामध्ये आहे त्या?
आमची हलकी पर मध्यम स्वरूपाची जमीन आहे, पर गारवा गारवा राहणारी जमीन आहे, एकदम माळरान बी नाही, अशा मापाची जमीन आहे.
हं. हं. हं.
पाणी जरी कमी पडलं तरी बी ॲडजस्टमेंट त्याच्या आतल्या ह्याच्यावरती बसण्याजोगं आहे.
हं. अंजीरला पाणी जास्त लागतं का कमी लागतं? काय तुमचा आत्तापर्यंतचा अनुभव आहे?
रोज 2 तास तर ठिबक कंटिन्यू सोडली पाहिजे नियमाप्रमाणे.
हं. हं.
मग त्यात थोडा कमी जास्ती काय असेल तर बी ते हंगामाच्या ह्याच्यावर चालतं आहे.
हं.
पाटानं नाही पाणी नसेल तरी बी चालेल, पण ठिबकनं तर कंटिन्यू रोज 1 तास 2 तास पाणी पडलं पाहिजे.
हं. बरोबर. आता तुम्ही म्हणालात की द्राक्ष शेती सुद्धा तुम्ही करत होतात, पेरू पण करत होता.
होय होय.
द्राक्षाला तसं बघितलं की जास्त औषधांचा खर्च आहे.
औषधं काय नाही, काय नाही, औषधाचा खर्च अजिबात काही नाही.
अंजीरला औषधांचा खर्च काय आहे का? हं.
हाय नॅचरली हाय असा हाय. अजून एक आम्ही साधी फवारणी सकट घेतलेलं नाही.
हं.
काय फक्त हा या सेंद्रिय खतावर जेवढं आहे, काय डोस वगैरे द्यायचे झाले शेतकी साहेबाच्या सल्ल्याप्रमाणे, तेवढ्यासाठी STP ठेवल्या, त्यांना आपण डोस ठिबकद्वारे देतो सर.
हं. हं. मग वातावरणातला बदल घडून येत असतोय.
होय
वातावरण कधी ऊन होतंय, कधी पाऊस असतो, कधी धुकं होतंय.
होय होय.
त्या अंजीरवर काय रोगाचा प्रादुर्भाव होतो का नाही?
काही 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 काहीच काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हं.
धुक्याचा वगैरे याचा काहीच प्रॉब्लेम येत नाही.
हं, हं, हं.
सर्वसाधारण एक तांबेरा किंवा करपा असा जर आला तेवढंच एखाद दुसरं आपलं एक 5-10% आपलं औषध जरा फवारलं तरी बी ते कव्हर होऊन जातं.
हं. हं. म्हणजे बऱ्यापैकी आपली अंजीर शेती सेंद्रिय पद्धतीने आहे.
हां, सेंद्रिय पद्धतीनं आहे, संपूर्ण सेंद्रिय पद्धतीनंच आमची आहे.
हं. हं. अंजीरची वाढ होण्यासाठी रासायनिक खताचा काय वापर करताय का?
रासायनिक खत लागतच नाही त्याला, रासायनिक खताचा प्रॉब्लेमच येत नाही.
खतांचा? हं. हं.
कारण कसं आहे, आता आम्ही ते ह्याचे आता आणून ठेवलेले खतं आहेत, आता ही सेंद्रिय पद्धतीचीच आहेत.
हं.
रोज एक थोडं थोडं टाकलं तरी बी त्याच्यावर पाण्याच्या झोकावर म्हणजे ते काम करत जाते.
ओके.
आणि शेणखत जरी घातलं तरी बी एक नंबर आहे.
बरं. हं. सुरुवातीला शेणखत किती घातलं? म्हणजे लागवड करण्या अगोदर शेणखत किती घातला होता?
अगोदर नाही म्हटलं तरी बी आता प्रत्येक झाडाला 2-2 पाटे शेणखत आम्ही घातलं होतं.
2-2 पाट्या.
होय.
म्हणजे एकरी किती घातलं?
एकरी नाही म्हटलं तरी बी एक ट्रॅक्टरचा मोठ्या 2 डबे होईल एवढे एकरी जाते.
बरं. बने साहेब, अंजीर लावल्यापासून किती दिवसामध्ये अंजीर पहिला म्हणजे बहार आला?
7 ते 8 महिन्यात चालू झाले आमचे.
7 ते 8 महिन्यामध्ये.
होय.
हं, हं. आता सध्या क्षेत्र किती आहे अंजीरचं?
हे 30 गुंठ आहे.
किती रोपं बसली आणि रोपांच्या मधील अंतर किती असावं?
हे 20 बाय 18चं अंतर आहे आणि 118 रोपं आत्ताच चालू आहेत सध्या बसलेले.
हं. हं. म्हणजे साहेब, लावल्यापासून रोपांची मर होणे कोणतंही म्हणजे आता भाजीपाला असू द्या किंवा फळबाग लागवड असू द्या, थोडीफार मर होते.
होय होय होय, होते होते होतेच.
आपल्या बागेमध्ये काय मर वगैरे काय झाली का?
काय नाही तसं काय तर ते कोणाचा पाय पडला केला अशावर आपण, पण नॅचरल त्या ह्याच्या ह्यानं काय नुकसान झालं नाही.
हं. हं.
आमच्या सभागती लहान रोप असल्यानंतर एखाद्या चुकून पाय पडला किंवा काय झालं असे मोडलेले ते 1 2 3 आपले तेवढे, हां तेवढंच, बाकी काय नाही.
हं. 1-2 मोडलेले, बरोबर. म्हणजे अंजीर पीक हे तसं बघायला की जंगली आहे.
जंगली जंगली पद्धतीचं आहे.
हं.
द्राक्षेचं सकट लावून करते ती बी जंगलीच येते.
हं.
पण कसं आहे, त्याच्या खर्चाचा मान आणि ह्याच्या खर्चाच्या मानामध्ये जमीन आसमानचा फरक पडतोय, फरक पडतो.
फरक आहे. बरोबर. बने साहेब, अंजीर लावल्यापासून 9 महिन्यामध्ये तुम्ही म्हणालात की बहार येतोय.
होय होय
जास्तीत जास्त बहार येण्यासाठी तुम्ही कीटकनाशक सेंद्रिय पद्धतीने करत आहात.
होय होय.
मग या सेंद्रिय पद्धतीवर तुम्ही अवलंबून राहणार आहे का भविष्यामध्ये काय तुम्ही रासायनिक खतांचा वापर करणार आहे?
सेंद्रियमध्येच पडलं पाहिजे. रासायनिक खताचा इफेक्ट तेवढ्यापुरता आहे, सलाईन लावल्यासारखं आणि औषध दिल्यासारखं आहे.
हं. हं. हं.
ह्याच्यापेक्षा सेंद्रिय खताचा कसा आहे, त्याचा रिस्पॉन्स म्हणजे भरपूर काळ टिकणार आहे.
हं. बरं. आता मी बघितलं की तुमच्या बागेमध्ये आंतरपीक सुद्धा घेतलाय.
होय होय.
आंतरपिकाचं काय उत्पादन मिळालं आतापर्यंत?
हा फुलाचं आहे, फुलं आहेत आता. ती ह्याची डीजे लावून, परत आस्टर लावून, परत ते अनेक जात कुठली आहे ते लावून, ते
हं. हं.
गुलाब लावला,
पण
हं, हं.
बटन गुलाब.
बटन गुलाब.
बटन गुलाब आहे. हां, बटन गुलाब आहे.
बरोबर.
ते आता ह्या उन्हाळ्यात जरा कमीच येते, पण इथून पुढं आणि चालू होतं.
बरं.
याच्यामध्ये आता पण
अंजीर पिकाची पण छाटणी घ्यावी लागते.
हा, घ्यायला लागते.
छाटणीचा काय आतापर्यंत तुमचा अभ्यास आहे? मग आता 9 महिन्यामध्ये तुम्ही बाहेर पेरून आलाय आणि अंजीर उत्कृष्ट पद्धतीने आणलाय.
होय होय.
छाटणीचं नियोजन कसं असतंय?
आता मार्चच्या ह्याला छाटणी व्हायला लागते बघा.
मार्चमध्ये
हां.
काय
परत जून पर्यंत चालू होतो.
हां. जूनपर्यंत.
होय, जूनपर्यंत तेवढ्या पिरियडमध्ये आपल्या औषधाची म्हणजे पाण्याची वगैरे नियोजनच्या पद्धतीनं एक महिनाभर मागं पुढे या संदर्भात आपली छाटणी घेऊन चालते.
हं. हं.
आता आम्ही जूनमध्ये छाटणी घ्यायचा विचार केला, कारण हवा पडल्यानंतर त्याचं योग्य व्यवस्थित त्याचं डेव्हलप होते ते.
ओके. हं. हं. सध्या अवकाळी पाऊस सुरू आहे.
होय, होते की.
गारपीट पण होत आहे. त्यामुळे काय नुकसान अंजीरचं होऊ शकते का?
काय नाही भाऊ, तसं मोठ्या गारा पडल्या तर होऊ शकणार की, सगळ्याच नॅचरली होते ते.
हं, हं. बरोबर. आणि आता वारा जास्त असतोय.
काय काय नाही,
अंजीर पिकाच्या झाडाची काय मोडामोड काय होते का?
काय नाही, काय नाही, काही नाही. मोडाची वगैरे मोडतोड काही होत नाही, कारण तेवढी जात निभार आहेच ना.
हं, हं. निबारच आहे, बरोबर. पीक म्हटलं तर तण हे फिक्स असतंय.
होय ते असणार.
तणाचं नियोजन करण्यासाठी तणनाशकाची फवारणी घेताय का स्थानिक मजूर लावून तुम्ही काढताय?
नाही नाही, मजूर लावून भांगलून काढतो आम्ही.
हं.
मजूर लावून बांगलून किंवा बारक्या ट्रॅक्टरचे बारकी कोळपी, म्हणजे मोठा कुळव घालून ते मारून किंवा रोटर मारून अशा पद्धतीनं ते हँडलिंग करत जातो.
हं. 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 बरोबर. अंजीर पीक लागल्यानंतर एकदम हार्वेस्टिंग होतं का थोडं थोडं माल येतो?
नाही, थोडा थोडाच होतो, कारण ते पिकायलाच जास्त वेळ लागते ना.
हं. बरोबर. हां.
4 महिन्याचा कालावधी.
थोडा थोडा ते 3-4 महिन्यामध्ये ते पिकत येईल तसं रोज एक 2-4 2-4, आता हा याला 2-4 2-4 किलो रोज निघतोय माल.
हं, हं. हं. मग सध्या अंजीर कुठे विक्री करताय?
मग तेवढं मागणीच. आम्ही sangli किंवा येऊन नेणारे बी आहेत आमच्या, आम्ही स्वतः त्या ऑर्डर बी त्या.
sangli. म्हणजे स्वतःचं ते जाम वगैरे तयार करलाय?
हां हां हां, ह्याच्यापासून जॉब तयार कर
हं.
अंजीरचा पनीर तयार करतो आपण.
हं, हं.
PB agro नावानं ब्रँडिंग केलेलं आहे.
हं.
डायरेक्ट शेतातून ग्राहकाच्या घरी जातो माल आपला.
हं. म्हणजे डायरेक्ट ग्राहकापर्यंत तुमचा माल जातोय.
जातोय जातोय आम्ही तसा ते पोचवायची आता व्यवस्थाच केल्या, कारण त्यांना बी जरी आम्हाला सवड नसली तरी त्यांनी येऊन बी घेऊन जातात, आमच्यापासून घेऊन जातात.
हं. घेऊन जातात. अंजीर हे आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर आहे.
फायदेशीर आहे.
म्हणजे एखादा माणूस जर आजारी पडला असला तर अंजीर खाल्ल्यावर त्याची तब्येत सुद्धा सुधारू शकते.
हां हां, संपूर्ण त्याच्यावर आहे.
हां, आतापर्यंत तुम्ही अंजीर घरात खाताय काय?
जे BP म्हणा, हा ठीक आहे.
आणि तुमचा अनुभव काय आहे आतापर्यंत?
आम्हाला BP, sugar किंवा हाय ह्याच्यावर त्याचा रिस्पॉन्स चांगला मिळतो.
हं.
सांधेदुखी कमी.
सांधेदुखीचा विकार कमी होतोय.
हं.
हर एक नमुना त्याच्यावर आहे. ज्यांना नेत्र ह्याच्यावर बी परिणाम होतोय.
हं.
14 घटक आहेत त्यामध्ये, म्हणजे प्रत्येकाला प्रत्येकाच्या ह्याच्याप्रमाणे त्याचं ते घटक मिळत जातात आणि त्याच्यापासून म्हणजे बाकीचा दवाखाना किंवा इतर खर्च कमीच होतोय ना.
हं. बरोबर. हं.
आता आमचं रनिंग वय आहे, आम्ही 73-74च्या लेवलमध्ये आहे.
हं. हं.
अजून आम्ही हाही सगळी कामं करतोयच.
हं. म्हणजे सकाळी बागेत फिरून जे काही अंजीर लागलेलं असते ते खाताय तुम्ही?
हां, खातेच, खाल्लंच पाहिजे, त्याशिवाय चालतच नाही.
हां. हां. बरोबर, बरोबर.
अनुभव दिलाय म्हटल्यावर त्याचा फायदा करून घ्यायलाच पाहिजे की.
100%.
आणि दवाखान्यात पैसे घालण्यापेक्षा काय वाईट आहे,
होय. मामा, शेवटचा प्रश्न, अंजीर शेती करताय, आता शेती फायदेशीर पण आहे, मात्र थोडं खर्चिक झालेलं आहे.
खर्चिक झाले.
तुम्ही आता अंजीर शेती चांगल्या पद्धतीने, उत्कृष्ट पद्धतीने केला आहे. बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल अंजीरबद्दल? अंजीर लावावं कशा पद्धतीने, काय नियोजन असावं आणि कशा पद्धतीने नियोजन करून आपण सक्सेस व्हावं, काय सांगाल शेतकऱ्यांना?
आम्ही त्यांनी हा या पद्धतीनं आपल्या मेहनतीच्या बागेपेक्षा ह्या मेहनतीवर जर त्यांनी हे केले तर त्यांना असं हे व्हायचा, म्हणजे त्यातून यश मिळेल, त्यांना भरपूर मिळेल.
हं, हं.
पण करण्याची त्यांची अंतःची इच्छा असेल तरचीच गोष्ट आहे ना.
तरच विषय आहे.
नाही आम्ही कराच म्हणून सांगितलो, तिने काहीतरी हे खोडं सांगते असं जर म्हणत बसले तर काय करणार आहे?
हं. बरोबर.
असं बी आहे.
ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते मालगाव येथील प्रगतशील शेतकरी बाबासाहेब बने, ज्यांच्याशी आपण आत्ता गप्पा मारल्या. अंजीर शेती कशी फायदेशीर आहे त्यांनी उत्कृष्ट पद्धतीनं आता आपणास मार्गदर्शन केलेलं आहे. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे
9763609407.
आपणास काय मार्गदर्शन हवं असेल तर शेतकरी बंधूंनो या नंबरवरती कॉल करू शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.